नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाची आज नवी दिल्लीत पहिली बैठक. राज्य सरकारने शंभर दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती आणि लोकोपयोगी योजनांना चालना दिल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबईत सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याबाबत एल अँड टी कंपनीबरोबर सामंजस्य करार. आणि काळा घोडा सांस्कृतिक कला महोत्सवाला मुंबईत सुरुवात. नमस्कार, बातम्या विस्ताराने. नव्याने स्थापन झालेल्या नीती आयोगाची आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पहिली बैठक होत आहे. आगामी अर्थसंकल्पाबाबत राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून सूचना मागवण्याबरोबरच धोरण निश्चितीत राज्यांचा सहभाग वाढवण्यासाठी या बैठकीत चर्चा होणार आहे. सरकारने पासष्ट वर्ष जुना नियोजन आयोग रद्द करून त्याऐवजी नीती आयोगाची स्थापना केली. केंद्र सरकारने धोरणांची आखणी करताना त्यात राज्यांचा सक्रिय सहभाग असावा, तसंच केंद्र आणि राज्य सरकारांमधलं सहकार्य वाढवण्याच्या दृष्टीने हा आयोग स्थापन करण्यात येत आहे, असं सरकारने नीती आयोगाच्या स्थापनेच्या वेळी स्पष्ट केलं होतं. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी काल विक्रमी सदुसष्ट पूर्णांक आठ शतांश टक्के मतदान झाल्याचं निवडणूक आयोगाने सांगितलं. सकाळपासूनच मतदानासाठी दिल्लीकरांनी गर्दी केली होती. मतदानासाठी असलेला प्रतिसाद पाहता निवडणूक आयोगाने काही ठिकाणी मतदानाच्या वेळेत वाढ केली होती. काल मतदारांनी सहाशे त्र्याहत्तर उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद केलं. मतदानानंतर आता विविध एक्झिट पोल जाहीर होत आहेत. त्यामुळे निवडणुकीनंतर बहुमत कोणाला याबाबतच्या चर्चा दिल्लीत सुरू आहेत. मंगळवारी मतमोजणी झाल्यानंतर दिल्लीतील राजकीय चित्र स्पष्ट होणार आहे. राज्य शासनाने आपल्या शंभर दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती दिली असून त्याद्वारे लोकोपयोगी योजनांना चालना मिळाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातल्या आघाडी सरकारला शंभर दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्ताने मुंबईत झालेल्या वार्ताहर परिषदेत ते काल बोलत होते.
शेतीच्या संदर्भात शाश्वत योजना आम्ही तयार करतो. वेगवेगळ्या लोकांच्या आशा आणि अपेक्षा पूर्ण होण्याकरता आपले सरकार हे ई पोर्टल आम्ही तयार केलं आहे आणि सगळ्याच खात्यांमध्ये आमचे जे मंत्री आहेत ते पूर्णपणे लक्ष घालून लोकाभिमुख निर्णय हे घेत आहेत. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या जुन्या सरकारने वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवल्या, त्या गोष्टींवर आम्ही कारवाई सुरू केली आहे.
जाचक असणारे टोल बंद करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. सरकारच्या कामगिरीच्या मूल्यमापनासाठी शंभर दिवसांचा कालावधी तोकडा असल्याचं सांगून काँग्रेस करत असलेले दोषारोप निराधार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांवर ओढवलेल्या संकटाला आधीचं काँग्रेस सरकार जबाबदार असून सिंचनाचे प्रकल्प मार्गी न लावल्याने शेतकरी हतबल झाल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून पाच हजार गावं दुष्काळमुक्त करण्यासाठी शासनाने पावलं उचलली असून राज्यात दोन हजार आठशे ठिकाणी प्रत्यक्ष कामांना सुरुवात झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सीसीटीव्ही लावण्याबाबत एल अँड टी कंपनीबरोबर सामंजस्य करार, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं विकेंद्रीकरण, न्यायाधीशांच्या एकशे एकोणऐंशी नवीन पदांची निर्मिती, पोलिसांना घरं, चंद्रपूर इथे दारूबंदी असे महत्त्वपूर्ण निर्णय सरकारनं घेतल्याचं फडणवीस म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सरकारचा लेखाजोखा शंभर दिवसांचा या पुस्तिकेचं प्रकाशन झालं. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन झाल्यापासून शासकीय कामांना वेग आला आहे. मंत्रालयात मंत्री भेटतात आणि आपली कामं होतात असा विश्वास लोकांमध्ये निर्माण झाला आहे, असं शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. राज्य सरकारने आपल्या कारकिर्दीचे शंभर दिवस पूर्ण केल्याबद्दल त्यांनी मुंबई दूरदर्शनशी संवाद साधला.
आणि या शंभर दिवसात एक गोष्ट चांगली झाली तर ह्या सरकारमधले मंत्री मुख्यमंत्री फायली वाचतात आणि फायलींवर निर्णय घेतात. आमच्या फायली दाबून ठेवल्या जातात असं मंत्रीच मागच्या सरकारमध्ये म्हणायचे, तसं आता होत नाही.
राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलं असून गेल्या शंभर दिवसांमध्ये पाचशेच्या वर आत्महत्या झाल्याचं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल सांगितलं. सरकार जनसामान्यांसाठी नव्हे तर फक्त मूठभर लोकांसाठी काम करत आहे असा आरोप त्यांनी केला. नागपूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
भाजपा सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत, ही जनतेची दिशाभूल असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकार पुरेशी मदत करत नसल्याची टीका त्यांनी केली. पक्ष संघटना मजबूत करणं तसंच सामाजिक सद्भाव आणि सामाजिक प्रश्नांकरता संघर्षाची दिशा ठरवण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राज्यस्तरीय संमेलन पुण्यात बालेवाडी इथे आयोजित करण्यात आलं आहे. दोन हजार सतरामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणनीतीवर देखील या संमेलनात चर्चा होणार आहे. संमेलनाच्या उद्घाटनासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, अजित पवार, दिलीप वळसे पाटील, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे उपस्थित होते. आज या संमेलनाचा समारोप असून प्रसारमाध्यमं, सोशल मीडिया आणि राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका या विषयावर आज चर्चा होणार आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरता काँग्रेस पक्षाने गोंदिया इथे काल शेतकरी मोर्चा काढला होता. आमदार गोपालदास अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या मोर्चात शेतकरी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. धानाला प्रति क्विंटल पाचशे रुपये बोनस देण्यात यावा, गॅस पुरवठा धोरण पूर्ववत करण्यात यावं, धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी एक हजार रुपये अनुदान द्यावं या आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आंदोलनात सहभागी होऊन जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. बिहारमधला राजकीय पेच अजूनही कायम आहे. राज्य मंत्रिमंडळाने विधानसभा बरखास्त करण्याची शिफारस मुख्यमंत्री जितेन राम मांझी यांनी केली आहे. तर सत्ताधारी संयुक्त जनता दलाच्या आमदारांनी मांझी यांना गटनेते पदावरून हटवण्याचा निर्णय घेतल्याने बिहारमध्ये राजकीय पेच निर्माण झाला आहे. संयुक्त जनता दलाच्या एकशे अकरा आमदारांपैकी सत्त्याण्णव जणांनी नितीश कुमार यांची नेतेपदी निवड करून मांझी यांना पदावरून दूर केलं आहे. संख्याबळ आपल्या बाजूने असल्याने सरकार स्थापनेसाठी दावा करणार असल्याचं नितीश कुमार यांनी नेतेपदी निवड झाल्यावर सांगितलं. तर विधायक दलाची बैठक बोलावण्याचा अधिकार आपल्याला असल्यामुळे ही बैठक अवैध असल्याचं मांझी यांचं म्हणणं आहे. याआधी मंत्रिमंडळाने विधानसभा बरखास्त करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली होती. बिहारमधल्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक घेतली.
जम्मू काश्मीरमध्ये राज्यसभेच्या चार जागांवर झालेल्या निवडणुकीत पीडीपीनं दोन जागांवर विजय मिळवला आहे, तर काँग्रेस आणि भाजपला प्रत्येकी एक जागा मिळाली आहे. या निवडणुकीत पीडीपीचे फैयाज अहमद मीर आणि नाझीर अहमद लवे यांनी विजय मिळवला. भाजपचे शमशेर सिंग मनहास आणि काँग्रेसचे गुलाम नबी आझादही विजयी झाले आहेत. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका अकरा, बारा आणि तेरा फेब्रुवारीला रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने रमाबाई आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं हस्तांतरण काल पुण्यात महापालिकेकडे करण्यात आलं. रिपब्लिकन पक्षाचे नेते दीपक निकाळजे यांनी महापौर दत्तात्रय धनकवडे यांच्याकडे पुतळा सुपूर्द केला. ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य, समितीचे मुख्य संयोजक व्ही वा बागुल, अभय छाजेड, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर यशवंत मनोहर यावेळी उपस्थित होते. आंबेडकरांना केवळ अभिवादन नव्हे तर त्यांच्या क्रांतीचं तत्वज्ञान समजावून घ्यायला हवं असं मनोहर यांनी यावेळी सांगितलं. मालवण तालुक्यातल्या मसुरे आंगणेवाडी इथल्या भराडी देवीच्या वार्षिक जत्रोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. या जत्रोत्सवासाठी देशाच्या विविध भागातून येणाऱ्या चाकरमान्यांसाठी रेल्वे आणि एस टी प्रशासनानं विशेष गाड्यांचं आयोजन केलं आहे. दोन दिवस चालणाऱ्या या जत्रेसाठी आंगणेवाडी गाव आकर्षक विद्युत रोषणाईसह फुलांच्या आराशीनं सजलं आहे. शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत आदींनी भराडी देवीचं दर्शन घेतलं. मराठी रंगभूमीला शंभर वर्षांहून अधिक अशी गौरवशाली परंपरा आहे. ही नाट्यपरंपरा टिकवून ठेवण्यासाठी आणि तिच्या विकासासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बेळगाव इथे सुरू असलेल्या पंच्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात ते काल बोलत होते. प्रायोगिक तसंच संगीत नाटकांसाठी नाट्यगृह उपलब्ध करून देण्याबाबतही सकारात्मक विचार केला जाईल असं ते म्हणाले. नाटकांना सरकारी अनुदान वेळेवर मिळेल असं आश्वासन त्यांनी दिलं.
दरम्यान महाराष्ट्र एकीकरण समितीचे प्रमुख किरण ठाकूर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. बेळगाव सीमाप्रश्नी सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन पंतप्रधानांकडे जाऊ असं फडणवीस यांनी ठाकूर यांना सांगितलं. मुंबईकर आणि खरं तर सगळेच कलाप्रेमी आतुरतेने वाट पाहत असणाऱ्या काळा घोडा महोत्सवाला मुंबईत कालपासून सुरुवात झाली. या महोत्सवाचं हे सोळावं वर्ष आहे. सिने अभिनेता अभिषेक बच्चन आणि अभिनेत्री अक्षरा हसन यांच्या हस्ते या फेस्टिव्हलचं काल उद्घाटन झालं. आपल्या विविध कलात्मक गुणांना वाव देण्यासाठी नवीन कलाकारांना हक्काचं व्यासपीठ या महोत्सवाच्या निमित्ताने मिळतं. नाविन्यपूर्ण अशा कला हे नवोदित कलाकार इथे सादर करतात. पंधरा फेब्रुवारीपर्यंत कलाप्रेमींना या महोत्सवाची मजा अनुभवता येणार आहे.
दीप बुझा है लेकिन बाती सो जाती है। हाँ, मैंने छू कर देखा है। हाँ।
केरळमध्ये सुरू असलेल्या पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या एकता शिर्केने धनुर्विद्या प्रकारात इंडियन राऊंडमध्ये सुवर्णपदक पटकावलं. एकताने महिलांच्या सांघिक गटात कांस्य पदकही जिंकून दिलं. जलतरणात शंभर मीटर ब्रेस्ट स्ट्रोक प्रकारात महाराष्ट्राच्या मोनिका गांधीने रौप्य पदकाची कमाई केली, तर शंभर मीटर फ्री स्टाईल प्रकारात महिला गटात अदिती घुमटकरने आणि पुरुष गटात वीरधवल खाडेने रौप्य पदक मिळवलं. सव्वीस सुवर्ण, पस्तीस रौप्य आणि सव्वीस कांस्य पदकं अशा एकूण सत्याऐंशी पदकांसह महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी कायम आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाची आज नवी दिल्लीत पहिली बैठक. राज्य सरकारने शंभर दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती आणि लोकोपयोगी योजनांना चालना दिल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबईत सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याबाबत एल अँड टी कंपनीबरोबर सामंजस्य करार. आणि काळा घोडा सांस्कृतिक कला महोत्सवाला मुंबईत सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.